हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आम्ही सकाळ सकाळ आलो विहिरीवरती पोहायला आणि आमचा आकाश पोहतोय विहिरीत. आणि मॅच झालाय पोहून. आता मी अं, कपडे फिपडे घातल्यात आणि आकाश तो का आमचा कसं पोहतोय बघा. कसं वाटतंय आकाश तुला?
मस्त मस्त. तुम्ही पण आनंद घ्या पोहायचा कधीतरी.
मस्त मस्त वाटतंय. हा, असल्या आसपास विहीर तर घ्या आनंद, <laughs> नाही तर नाही तिथंच उडी टाकण्याचा प्रयत्न करू नका.
नाही तर तुम्ही स्विमिंग पूल मध्ये पण आनंद घेऊ शकता.
हा, आम्ही आलो विहिरीवरती का नाही रे?
विहिरीवरती. विहीर दाखव.
आणि हा.
विहीर दाखव आपली.
विहीर हो का, अशी विहीर आहे मस्तपैकी. आणि इकडं अनुचा उडी आहे आमच्या, बाकीचं काय नाही. म्हणलं धावण्याचा प्रयत्न करावा. तो का कसं करतोय चांगल्या बघा, सिक्स पॅक.
हा, उड्या उड्या टाकतो जरा एक.
टाका. आमचा आकाश म्हणतोय एक दोन उड्या टाकण्याचा प्रयत्न केला जाईल. अं, टाकावं आकाश. हा हो का बा, कसं आहे? ऐ.
पाटचा पकलेलं आहे.
मित्रांनो, मी व्हिडिओ करतोय येत आता तुझं चपाकला उलटी उडी आणायला सांगितली होती का. चला बाय बाय, बाकी व्हिडिओ घरी गेल्यावर काढतो. इकडं बघ, इकडं बघ की. हाय मित्रांनो, मी आलो आहे विहिरीवरती पोहून घरी आणि मी काढतोय व्हिडिओ. आणि अं, काय झालं, विहिरीहून आलो आणि सेल्फी स्टिकचं दांडकं गावाना काल बसलेल्या जाग्यावर राहिले. मी हुडाकतोय घरात, घरात बी गावाना आणि काहीच होईना. अरे तिथे लिंबाखाली बसलेल्या जाग्यावर होते आणि मग गडबड गडबड झाली सगळी मित्रांनो. आणि आमच्या राण्या बसल्या तिथं. कसं आहे, गाया बसल्या सगळ्या. हिरबळ चलून चलून दमवून जातात मित्रांनो गाया आमच्या. आता सगळ्या बसल्यात निवांत, हो निवांत निवांत बसल्यात. आणि मित्रांनो, कालच्या सारखंच वारं सुटलंय, ढगाळ वातावरण होतंय, पाऊस काय पडायचं नाव घ्याय नाही. आणि शकभाऊ, अनभाऊ, आबा तिघे बी गावात गेलेत, कोण घरी नाही. वहिनी घासतात भांडी, त्या वहिनी धुत्यात तिकडल्या धुणं, आमची मम्मी बी धुणं धुती आणि कोण सुद्धा नाही. पोरं सकाळी शाळा शनिवार आहे, त्यामुळं बारकी पोरं पण शाळेत गेलेली आहेत, कोण नाही आज घरी.
सगळं वातावरण झालंय ओके. आणि मी फिरतो इकडे, म्हणलं धावण्याचा प्रयत्न करावा, भाग पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. आणि पेरूला बी लागल्यात फुलं थोड्याफार प्रमाणात. आणि येलताराने तो हो का त्या लिंबावर चाललं, लिंबावनं परत इकडं पेरू जातंय हो का असंच इकडं. ते येलतार बी तोडावं लागेल वाटतंय मला. सकाळचं तुम्हाला हिरीवर थोडा काढलाय, आकाश भाऊ म्हणले काढा हिरीवर व्हिडिओ थोडा, मग काढला तिथं थोडा. चला म्हणलं असं थोडं थोडं काढल्यावर बरं राहतंय. आता दोन अडीच मिनिटाचा काढतो थोड्या वेळाने. आता कोण नाही, पोर शाळेत ना आल्या थोडा काढतो. थोडी झलक बघायला माझी येते मित्रांनो, झलक झलक. अहो काही इकडे चकबाच्या गाय आहेत उभा आमच्या छगन भाऊच्या. आणि अण्णाची शर्ट खालून झालंय त्यांचं मस्तपैकी. बाकीचं काय नाही. आजचं काय झालंय नियोजन आणि आजचं काय काम केलंय ते तुम्हाला सायंकाळच्या भागात सांगितलं जाईल. सकाळ सकाळ तर आता सध्या तर काय नाही, पाऊस पडा नाही, त्याच्यामुळं कोळपणीचं बी नियोजन नाही, दहड कोळपायचं बी उडीत काळा नाही, कोळपल्या वाटतंय वल उठून जाईन जळून जाईन, त्याच्यामुळं सगळं कामं रेंगाळ्यात पावसामुळं. एक पाऊस झाल्यावर कामं चालू होत्या, मग नाही इतका टाईम भेटायचा मोकळा. पण आता भेटतोय मोकळा टाईम, पाऊस नाही त्याच्यामुळं उगून आले. आमचा अनुची एंट्री झाली, मला वाटलं नव्हतं इतक्या लवकर येईन, तो आला. एक जण तर आला गावातनं, बाकीचं गँग कवाशी येते काय माहीत. हो आला ह्यो लवकरच. अनभावचा आमच्या गावात कोणाबर बसत नाही, काय नाही काय नाही, डायरेक्ट घरपोच, विषय संपला. आमच्या शेखबाला ना आबाला लय गावात गप्पा हाणायची सवय, हॉटेलवाल्यावर गप्पा हाणते आणि कोणाबर गप्पा हाणते. आणि आमच्या शेखबाला ना अनभावला नाही ना आत्तासला गप्पा पेपा हाणायचं काय. चाललंय मित्रांनो नियोजन काय, सकाळ सकाळ नियोजन आहे फिरायचं, इकडे तिकडे फिरायचं, तुम्हाला लावण्याचा प्रयत्न करायचा काय काय चाललंय, एवढंच नियोजन, बाकीचं काय नाही, दुसरं कुछ बी नाही. आणि वहिनी घालत्यात धुणं वाळायला.
आणि आणू आलाय, अनुकडे एक चक्कर टाकतो. हा अनु म्हणेल का रोजच चक्कर टाकतोय का तू? काल बी नाही गेलो त्याच्याकडे, म्हणलं रोजच जायकडे जाऊन काढण्यात काय मज्जा आहे का? विशाल सर नाहीत आले अजून, कुठं गायब झालेत काय माहिती, काय माहिती, काय माहिती. बघूयात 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 करूया, बघू करू म्हणण्यात आयुष्य चाललंय मित्रांनो, झालंय बेकारी. चला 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 चला. ए आणू लय लवकर फेरा फिरवलाय माघारी. काय आणला पेपर आणलाय काय? आल्या का? कोणला आहे? लोकमत आहे का पुण्यनगरी?
अरे टोपलेले टाकाय होय.
पुण्यनगरी ना? आदू बसला का शाळेत?
त्याला म्हणलं मी जाणार आहे आता, येणार नाही माघारी. थांब करते करते.
त्याला म्हणायचं तर दररोजच म्हणायचं की एकदा गेले मी काय येत नाही, तुझ तू बघ. दया ती दया बी असेल की रे वर्गात आधीच्या.
आहे आरो आहे.
आपण आरू लय बा, आरू आहे की अहो चांगली आहे. आरू काल आदूकडे आलती की ह्यांची दुस्ती झाली का नाही आरूची ना आदूची?
दोस्ती आहे पण एखाद्या वेळेस करमत नाही.
हा मग मग नाही ते मग मग आद्या म्हण मग उरक, आम्हाला शाळेत जायचंय.
आता बी उरक म्हणतो, पण काय झालं काय माहिती त्याला.
काल जरा जरा काल परवा दिवशी घरी राहिला का, त्यामुळे मग त्याला वाटलं.
घरी म्हणजे नाही, मनात असल्यावर जायचं म्हणताय का नाही, नसलं का नाही जायचं.
हा
दोन दिवस मनाने उरकले.
हम्म हम्म.
काल बी उरकला होता.
आज बी सकाळ सकाळ उरकून बसला होता
हो, आज आज बी उरकले.
ना. काल बी उरकलं होतं, पण ते काय झालंय अनुभव तिथं थांबला, अनुभव गेट पैसे त्यामुळे त्याला वाटलं असं अनुभव इथंच आहे.
पैसे नव्हतं जमलं, फोन केल्यामुळे आलतो मी.
मॅडम म्हणली, शशिकला म्हणली.
रडतंय म्हणल्यावर काय आता नाही इलाज झाला ना. मग काय कवा तरी पेपर वाचाय बी नग होय. होय अनुभव जुन्या उजळण्या पुढे येत्यात.
लय दिवस झालं वाचल्या.
किती किती तारखेचा आहे आजचा आहे का? आजचा पेपर आणलाय आणून आमच्या आजचा ताज्या घडामोडी, आजच्या ताज्या घडामोडी.
आजच्या ताज्या घडामोडी वाचतोय आणू पुण्यनगरीत. चलो, अं, आठ मिनिटाचा झालाच म्हणायचं थोडक्यात. विशेष गुरांना माश्या चावतात, काय काळा माश्यावर काय उपायच नाही. तडा तड चावतात नुसते, तडा तड. तो का आणून तिथं बसला पेपर वाच. तो का तो का तो का लिंबाच्या तो आणू वाचतोय पेपर. चला चले चलो चले चलो. मित्रांनो, झाड झाल्यात हिरवी गार, गारवा झालाय सगळा. आणि मी इकडं आता झालाय नऊ मिनिटाचा होता आलाय. मग मी म्हणलं आता सकाळी काढलेला आहे थोडा विहिरीवरती एक दीड मिनिटाचा, म्हणलं आता भास करावा. नऊ मिनिटाचा झाला की एंड. आणि चला, मी करतो व्हिडिओ एंड. भेटू सायंकाळच्या भागात. रामकृष्ण हरी, bye bye.